काय काय मँग? हा, काय अवघड आहे पोरीचं या. काय करते? वर जाते का इथे? हा, बस बस खाली. नाही तिथं कुठेही जाऊन बसा, हजर होणारच मासासाठी. नाही का? अवघड आहे या ब्राउनीचं खरंच. ब्राउनी ये बस. काय होतंय? काय होतंय का? हा, कुठं जायचंय तुला? कुठं जायचंय? आहे का काय गरज आहे का? लाड पाहिजे तिला, नुसते लाड पाहिजेत. ते दोन पोरं बघ बसलेत तिकडं. हे शहाणी बघ इथं. बस का आता? हा ब्राउनी, ए पुरी, बस का? कॅमेरा दिसल्यावर तो लयच नाटक. काय झालं? काय हातपाय दुखत असतील ना उड्या मारून, है ना? हातपाय दुखत असतील तुझे. लगेच चिकटला पाय देती. बघितलं का? एवढे नाटकं करती पोरगी माझी, लाडकी पोरगी. <laughs> बस का आता ब्राउनी? ए पोरी, इकडे बघ, काय झालं? तिला बाहेर फिरायचं नसते, बाहेर जायचं नाही, पण घरामध्ये मात्र आहे ना कुटाणे करणार, असे उलटे कामं करणार, मला कामाला लावणार, है ना? तेवढं काम लय जमते तिला.
<laughs> हे टाडकी असते, बाबावले जीव आहे तिचा, है ना? माझी पोरगी, पोरीचा बाबावले जीव आहे, लाडकी पोरगी माझी. चल उठ आता ब्राउनी, उठ उठ आता, चल बस झाला आता, उठ. अशी बस बस बस. काय काय झालं असं तर उठ आता, जा जा पळ. हा बाकीच आहे का अजून कुठाने? त्यो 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 कपडे कसे पाडते तो माझ्यासमोर. चल सरक आता, उतर खाली, खाली उतर, चल झाला आता, उतर उतर बस.